नमस्कार, Tu hi re majha mitwa या सिरियलमध्ये आपण पाहत आहोत अर्णवच्या बड्डेसाठी सगळेजण आलेले असते. पार्टी छान रंगलेली असते. पार्टीत बड्डे बॉयची एंट्री होते. आजी त्याचं छानसं कौतुकही करते. आज माझा नातू छान राजकुमारासारखा दिसतोय असं म्हटल्यानंतर मामा काहीतरी कमेंट करतात, सगळेजण हसतात. आजी मामावरती रागवते, काहीही काय चेष्टा करतोय म्हणून. आणि मग सगळेजण त्याचं कौतुक करतात, सगळे त्याला विश करतात. मग केक कापल्यानंतर सगळेजण त्याच्याकडे गिफ्ट देण्यासाठी येतात. लावण्याची वेळ येते. लावण्या सगळ्यात मोस्ट एक्सपेन्सिव्ह असं गिफ्ट पॅरिसवरनं जिने मागवलेलं आहे ते देऊ करते. आणि खरं तर गिफ्ट ती त्याला देत असताना सगळेजण तिच्याकडे पाहत असतात. तो ते गिफ्ट घ्यायला कानागाडी करत असतो, पण ती त्याला हट्ट करते की माझं गिफ्ट घे. तो खोलून पाहतो. इतकं महागडं गिफ्ट मागवायची काहीच गरज नव्हती असं म्हणत तो तिला गिफ्ट एवढं महाग नसतं द्यायचं असं सांगू लागतो. त्यावेळेला ते गिफ्ट पाहिल्यावरती मामी म्हणते, वाव, खरं तर गिफ्ट द्यावा तर असं द्यावा. तितक्यात लावण्या म्हणते, it's a symbol of love, मी इतकं प्रेमाने दिलं आहे, तुला ठेवावंच लागेल असं म्हटल्यानंतर तो ते गिफ्ट गुपचूप आपल्या हातामध्ये ठेवतो. इकडे ईश्वरीला फार कसंतरी होऊ लागतं की तिने इतकं महागडं गिफ्ट आणलं आहे, आता आपल्या गिफ्टची तर काहीच किंमत नसणार. मग ती तिथून मागे सरकते आणि लावण्याला तो thank you म्हणतो, गिफ्ट छान आहे. लावण्याचं तो कौतुक करतो हे पाहिल्यानंतर तिला वाईट वाटतं. आता आपल्या गिफ्टला कोणीही विचारणार नाही हे तिला जाणवतं. आणि तितक्यात लावण्याला एक कुरापत सुचते. ती ईश्वरीकडे पाहून मामीला खुणवते, हिला विचारा हिने काय गिफ्ट आणलं आहे. तितक्यात मामी तिला बोलत असते, तू काय आणलं आहे दाखवतेस का, का आली अशीच हात हलवत. मग ती म्हणते, नाही आणलं आहे ना. मग ती जरा कानकूच करत असते, तिला नम्रता सांगत असते, अगं जा ना, आणलं एवढं प्रेमाने ते द्यायला काय हरकत आहे, तुझं गिफ्ट पण छान आहे, घाबरू नको, जा पुढे असं म्हणत ती तिला पुढे काढू लागते. घाबरत घाबरत का होईना ईश्वरी पुढे जाते. पुढे गेल्यानंतर ती त्या बॅगेतनं एक साडी बाहेर काढते. साडीसारखं दिसते म्हटल्यावर सगळेजण तिची थट्टा करू लागतात. असं कधी गिफ्ट आणतात का, अक्कल तरी आहे का? लावण्य तिला जोरजोरात बोलू लागते. एखाद्या पुरुषाला काय गिफ्ट द्यावं हे एवढंही सुचत नाही, साडी देतेस तू, अक्कल आहे तुला, असं म्हणत तिचा अपमान ती करू लागते. आणि तिचा झालेला अपमान हा अर्णवला सहन होत नसतो. अर्णव तिला काहीतरी बोलणार म्हणून डोळे वटारून तिच्याकडे पाहू लागतो. तितक्यात ईश्वरी त्यांना सगळ्यांना चोख उत्तर देते, हे गिफ्ट ना अर्णव सरांच्या आईच्या साडीचं बनवलेलं आहे, मला माहिती आहे याच्यावर प्राईस टॅग नाही, हे जास्त महागडंही नाही, पण आईच्या प्रेमाची ऊब जी असते तिला आपण प्रेमात पैशात कशातच तोलू शकणार नाही, ते टॅगलेस असतं असं म्हणत ती ती गोधडी मग सगळ्यांना दाखवू लागते. तिने आईच्या साड्यांची गोधडी विणलेली आहे. ती गोधडी ती अर्णवला गिफ्ट म्हणून देत असते. अर्णव त्या गोधडीकडं पाहू लागतो. प्रत्येक साडी त्याच्या आईची आहे हे त्याला दिसत असतं. सगळ्या साड्यांना डोळे भरून पाहतो. सगळेजण इमोशनल होतात. आईच्या साडीची उबदार गोधडी असं गिफ्ट कधी कोणी देऊच शकणार नाही, इतकं सुंदर गिफ्ट आईची आठवण म्हणून प्रत्येक साडी त्याला आठवू लागते, त्या साड्यांना तो पाहू लागतो. मग लावण्याने दिलेलं सगळं काही तो वापस करू लागतो आणि लावण्याचा संताप होतो की तिने दिलेले गिफ्ट एवढं महागडं हा इथे ठेवतोय आणि हे गोधडी फालतू घेऊन मिरवतोय, याचा तिला संताप होतो. तो त्या गोधडीतल्या साड्यांकडे पाहू लागतो. मायेने त्याच्यावरनं हात फिरवत असतो. आजीही इमोशनल होते, आपल्या लेकीच्या साड्या इतक्या छान प्रकारे असं वापर होऊ शकतो, छान. मग ती ते साड्या सगळं पाहत असते. लावण्याचा संताप होतो, असं कधी गिफ्ट असतं का म्हणून. पण अर्णव तिच्याकडे पाहतो, तिला गप्प बसवतो. आईच्या साड्यांची गोधडी तो गुंडाळतो. आईचे घातलेल्या त्या साड्या त्याला आठवत असतात, प्रत्येक गोष्ट त्याला आठवत असते. किती मायेने आई हे सगळं करायची, आईची साडी सगळं काही तो आठवतो आणि नकळतपणे डोळे बंद करून त्याला त्याच्या डोळ्यांसमोर आई दिसू लागते. खूप इमोशनल तो होऊन जातो आणि मग जो तो त्याच्या आईच्या आठवणीत रमून जातो. तितक्यात त्याला भानावर येत त्याला आठवतं ईश्वरी डोळ्यापुढे. ईश्वरीला तो सांगू लागतो, असं गिफ्ट खरंच कोणीच देऊ शकणार नाही आणि याला कसलीच किंमत नाही, हे करोडो रुपयांचं गिफ्ट असं समज आणि तू दिलेलं गिफ्ट मला खूप आवडलं. पुढे आपल्याला असं पाहायला मिळेल की ती आठवते, तुमची ही स्माईल खूप छान आहे, तुम्ही हसलात की खूप सुंदर दिसतं. आता मी लवकरच इंदोरला परत जाईल तेव्हा मी आठवणींमध्ये तुमचं हे स्माईलच लक्षात ठेवेल आणि तुम्ही असे कायम आयुष्यभर असेच हसत राहा, असं ती अर्णवला म्हणते. मग अर्णव तिला म्हणतो, कुठल्या नात्याने तू माझी आठवण अशी जपून ठेवणार, आपलं नातं तरी काय, असं म्हणत तो तिला प्रपोज करण्याचा प्रयत्न करतो आणि ईश्वरी पुन्हा एकदा ते सगळं टाळू लागते. इकडे मात्र हे सगळे दृश्य पाहून लावण्याचा संताप संताप झालेला. ती आता खूप चिडलेली असते. ती म्हणते, आता मी कुठलाही तुमचं शब्द ऐकणार नाही, आता मी एक मोठा बॉम्ब फोडणार, बॉम्ब, आता मी कुणाचं काहीच ऐकणार नाही, असे छोटे मोठे वार तर मी करणारच नाही. तिला वल्लवी सांगत असते, माझा ऐक, शांत हो, एवढी उतावीळ होऊ नको आणि उतावीळपणात चूक करू नको, असं म्हणत तिला थांबवत असते. पण ती म्हणते, नाही, मी इथून पुढे तुमचंही ऐकणार नाही, कुणाचं काही ऐकणार नाही, आत्ताच्या आत्ता जाऊन ते ईश्वरीचं कामच काढते. त्यावेळेला तिला भानावर आणण्यासाठी वल्लवी तिच्या कानाखाली खणखणीत वाजवते. पुढे जे काही होईल ते पाहायला आपल्या सगळ्यांनाच आवडणार. चला तर मग चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.